कर्नाटकातील मराठी भाषिकांवरील अन्यायाच्या निषेधार्थ शिवसेनेचे तीव्र आंदोलन. 1 नोव्हेंबर रोजी शिनोळी फाट्यावर काळा दिन पाळला जाणार. शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने होणार. कर्नाटक सरकारकडून मराठी भाषिकांवर होत असलेला अन्याय, भेदभाव आणि मराठी शाळांकडे सुरू असलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी चंदगड तालुक्यातील शिनोळी फाटा येथे काळा दिन पाळून तीव्र निदर्शने करण्यात येणार आहेत. ही निदर्शने शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार असून सकाळी 11 वाजता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सीमाभागातील मराठी भाषिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या निदर्शनांद्वारे कर्नाटक सीमा भागातील मराठी जनतेवरील अन्याय, मराठी शाळांना मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीचा आणि प्रशासकीय पातळीवरील भेदभावाचा तीव्र निषेध नोंदवला जाणार आहे. या आंदोलनाद्वारे शिवसेना मराठी भाषिकांच्या न्याय हक्कांसाठी ठाम भूमिका घेणार असल्याचं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. शिवसेनेच्या वतीने सांगण्यात आलं की सीमापार असलेला मराठी माणूस भारतीय संविधानाने दिलेल्या भाषिक हक्कांपासून वंचित राहू नये. महाराष्ट्र शासनाने या प्रश्नावर ठोस भूमिका घेऊन सीमाभागातील मराठी बांधवांसाठी ठोस उपाययोजना कराव्यात. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर चंदगड पोलिसांना कळवण्यात आलं असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांकडे सोपवण्यात आली आहे. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी सांगितलं की हे आंदोलन शांततेत आणि अनुशासनात पार पाडलं जाणार आहे. या काळ्या दिनाच्या निदर्शनांमुळे पुन्हा एकदा मराठी अस्मिता आणि भाषिक अधिकारांचा प्रश्न केंद्रस्थानी येणार आहे. सीमा भागातील मराठी बांधवांचा आवाज बुलंद करण्यासाठी शिवसेनेने घेतलेला हा पुढाकार स्थानिक पातळीवर महत्त्वाचा ठरणार असून मराठी माणसाच्या हक्कासाठी नव्या चळवळीची नांदी ठरण्याची चिन्ह आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.